तुम्ही पनीर खाताय पण पन खात असताना तुम्हाला खात्री आहे का की ते खरच पनीर आहे की नाही आज आपण बोलणार आहोत बनावट पनीर चीज ॲनालॉग्स आणि महाराष्ट्र एफ डी ए कडून सुरू झालेल्या मोठ्या कारवाईबाबत मित्रांनो पनीर हा आपल्या घरातील अगदी रोजचा आणि आवडता पदार्थ विशेषतः लहान मुलांमध्ये त्याला जबरदस्त मागणी आहे पण अलीकडे अनेक रेस्टॉरंट्स फास्ट फूड सेंटर्स आणि केटरिंग सेवामध्ये पारंपरिक दुधातून बनवलेलं पनीर वापरण्याऐवजी चीज अॅनलॉग्स नावाचा एक कृत्रिम पर्याय वापरला जातो तोही ग्राहकांना न सांगता अन्न व औषध प्रशासनाच्या एफ डी ए तपासणीत हे उघड झालं आहे की अनेक ठिकाणी ग्राहकांची सरळ सरळ फसवणूक केली जात आहे पनीरच्या नावाखाली बनावट घटकांपासून बनवलेला पदार्थ ग्राहकांना दिला जातो आणि त्यामुळे आता एफ डी एने कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड्स लेबलिंग अँड डिस्प्ले रेग्युलेशन्स रूज ट्वेंटी नुसार जर कुठलाही व्यवसाय पनीर पनीरऐवजी चीज ॲनॉलॉग वापरत असेल तर ते मेन्यू कार्ड पॅकिंग किंवा डिस्प्ले बोर्डवर स्पष्टपणे नमूद करणं बंधनकारक आहे पोषण तज्ञ राजेश बोठरा जे नवी मुंबईत काम करतात ते सांगतात की पारंपरिक आणि त्यात सर्व नऊ आवश्यक अमिनो ऍसिड असतात जे जा शरीरासाठी अत्यंत गरजेचे असतात स्नायूंच्या वाढीसाठी पेशींच्या दुरुस्तीसाठी आणि पचनक्रियासाठी पण चीज अनॅलॉग्स मध्ये मात्र फक्त सात ते दहा ग्रॅम प्रथिनेच असतात आणि तीही वनस्पतीजन्य स्रोतांमधून त्यामुळं त्यात सगळी जे राजलक्ष्मी डेअरी चालवतात ते, ते सांगतात पन की ग्राहकांची मागणी जास्त पण खऱ्या पनीरचा पुरवठा कमी यामुळे काही डेअरी दूध पावडर किंवा अगदी कमी दर्जाचा अनॉलॉग पनीर वापरण्याचा मार्ग पत्करतात एफ डी आता स्पष्ट आदेश दिले आहेत खाद्य सुरक्षा अधिकाऱ्यांनी सर्व खरेदी विक्रींचं बिल तपासावी अन्न नमुने गोळा करून प्रयोगशाळेत चाचणी केली जावी आणि दोषींवर तात्काळ परवाना निलंबनाची कारवाई केली जावी पनीर अॅनलॉग म्हणजे नेमकं काय तो एक असा कृत्रिम पदार्थ असतो जो दिसायला आणि चवीलाही पनीर सारखाच वाटतो पण त्यात दुधाऐवजी वापरलं जातात वनस्पती तेल कृत्रिम फ्लेवर स्टॅबिलायझर आणि इतर रसायने आणि याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो विशेषतः लहान मुलांमध्ये बनावट पनीरचं दीर्घकाळ सेवन केल्यास पचनतंत्राची बिघाड यकृताचे आजार आणि कर्करोगांच्या संभाव्य धोका वाढतो असं तज्ज्ञ म्हणतात विशेषतः ज्यांची रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे अशा लोकांसाठी हे अधिक धोकादायक ठरू शकतात म्हणूनच ग्राहक म्हणून आपली ही जबाबदारी आहे जेव्हा तुम्ही हॉटेलमध्ये जेवायला जाता किंवा पॅक बंद पनीर विकत घेता तर नक्की विचार करा हे खरं पनीर आहे का की बनावट मेन्यू कार्डवर माहिती नमूद आहे का किंमत इतरांपेक्षा खूपच कमी वाटते का चव काहीतरी वेगळी वाटते का हे सगळं तपासूनच निर्णय घ्या कारण एफ टी ए म्हणते की व्यवसायाच्या नावाखाली ग्राहकांच्या आरोग्याशी कुठलीही तडजोड नाही तर पनीर खा पण पन आधी खात्री करून खा तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हे आपल्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये नक्की शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटलं मी मेगा मोइथ सी यू इन द नेक्स्ट व्हिडिओ